नमस्कार. तर सध्या गौरी गणपती जवळच आले आहेत, तर त्यासाठी मी तुमच्यासोबत kapsachi vastramal आणि कंठी घरीच कशी बनवायची त्याचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर इथे मी कापूस व्यवस्थित निसून घेतला आहे. तर सुरुवातीला आपल्याला कापूस असा व्यवस्थित पिंजून त्याचे एक एक मणी बनवून घ्यायचे, जेणेकरून कापसाचे रेषे न रेषे त्यामध्ये दिसतील. तर ह्या वस्त्रमाळीसाठी म्हणजे गणपतीला जी वस्त्रमाळ लागणार आहे त्याच्यासाठी जी मधली माळ असणार आहे त्याच्यासाठी 11 मणी लागणार आहेत आणि जी दुसऱ्या 2 माळी आहेत त्याला 22-22 मणी लागणार आहेत. तर हे मणी बनवून झाले की इथे मी फेविकॉलच्या साहाय्याने जोडून घेते. तुम्ही हवं तर पाण्याचा किंवा दुधाचाही वापर करू शकता. आता अशा पद्धतीने इथे तुम्ही फेविकॉल किंवा फॅब्रिक ग्लूही वापरू शकता. तर ग्लू लावून घ्यायचा आहे आणि ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर दोन दोन मणी सोडून आपल्याला अशा पद्धतीने याला चिटकवून घ्यायचे. तर इथे जर माळ कमी पडली तर तुम्ही अजून मणी जोडू शकता. तर मी पण तसंच केले. तर परत त्याच पद्धतीने आपल्याला कंटिन्यू खाली करत जायचे. आता मला इथे शब्दात एवढं व्यवस्थित वर्णन करता येत नाहीये, पण व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला लक्षात येतच असेल. तर अजून एक माळ अशाच पद्धतीने आपल्याला लावायची, जेणेकरून फुलांचा आकार जो आहे तो आपला कंप्लीट होईल. तर आता आपण कापसाची कंठी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी एखादा साडीचा बॉक्स किंवा कुठलाही तुम्ही थोडासा जाडसर असा पुठ्ठा घेतला तर चालेल. त्यासाठी मी सुरुवातीला जो मधल्या भागात येणार आहे त्यासाठी एक मोठा गोलाकार इथे शेप करून घेतला आहे आणि बाकीचे सगळे थोडेसे लहान त्यापेक्षा आखून घेतलेत. मध्ये आपल्याला एक लागणार आहे आणि साईडनी 5-5 लागणार आहेत आणि साधारणतः स्केलच्या जाडीची एवढी आपल्याला पट्टी लागणार आहे. तर अशा 2 पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्यात आणि एकावरती एक जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले तसं क्रॉस ठेवून याला चिटकवून घ्यायचे किंवा तुम्ही स्टॅपलरसुद्धा मारू शकता. आणि एंडला पंचिंग मशीनने होल करून घ्यायचेत आणि त्यामध्ये तुम्ही कुठलाही धागा किंवा लेस घालू शकता, जेणेकरून गणपतीच्या गळ्यामध्ये घालायला इझी जाईल. तर ते काही व्हिडिओमध्ये रेकॉर्ड नाही झालं. तर बघा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये ह्या पट्ट्या ठेवून चिटकवून घेऊयात. आणि व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवले सुरुवातीला एक कापसाचा छोटासा बॉल बनवायचा आणि त्यानंतर वरतून व्यवस्थित कापूस पिंजून अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या साईजच्या फुलवाती बनवून घ्यायच्यात, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. आणि इथे आपल्याला काही कुंदन लागणार आहेत, हे जर नसतील तर तुम्ही जी रोजची लावायची टिकली असती त्याचाही वापर करू शकता. आता जे आपण सर्कल कट करून घेतले होते त्यावरती ह्या छोट्या छोट्या फुलवाती अशा पद्धतीने चिटकून याचा आपल्याला फूल बनवून घ्यायचा आहे आणि आतल्या साईडला एक जो कुंदन आहे तो लावायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे फुलं बनवून घ्यायचे आहेत.
सगळे फुलं बनवून झाले की ज्या ठिकाणी पट्टी क्रॉस करून आपण चिटकवून घेतलं होतं तिथे थोडासा आपल्याला पुठ्ठा एक्स्ट्राचा लावायचा आहे अशा पद्धतीने. ते तुम्हाला पुढे लक्षातच येईल की आपण कशासाठी लावलं आहे ते. आणि मध्यभागी जे मोठं फूल आहे ते लावायचं आहे आणि साईडने जे छोटे छोटे आहेत ते आपण लावून घेणार आहोत. आणि अशाच पद्धतीने आपल्याला थोड्याशा छोट्या छोट्या साईजच्या 3 फुलवाती बनवून घ्यायच्या आहेत, एकदम छोट्या साईजच्या, का तर आपण खाली जो एक्स्ट्राचा पुठ्ठा लावला आहे तिथे आपण त्या 3 छोट्या फुलवाती लावणार आहोत.
तर बघा, अशा पद्धतीने आपली कापसाची कंठी आणि vastramal बनवून रेडी आहे. तर तुम्ही हीच मोठ्या साईजमध्ये बनवू शकता जर तुम्ही गौराईसाठी बनवणार असाल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.